ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला विसरू नका महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त यावर्षी एक खास पूर्व संध्या दीपांजली आणि स्नेहमेळावा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला भिडेवाडा समितीचे अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या आयोजनामधनं हा उपक्रम सलग पाचव्या वर्षी आयोजित करण्यात आला असल्यानं कार्यक्रमाला अधिकच विशेष महत्व प्राप्त झालंय नागरिक युवक आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याच्या उपसभापती नीलम गोरे प्रमुख पाहुण्या म्हणून हजर होत्या कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे आणि युवासेनेचे अनेक मान्यवर उपस्थित होते यामध्ये माजी आमदार रवींद्र धंगेकर तसेच शिवसेना युवासेना राज्य सचिव किरण साळी युवासेना जिल्हाप्रमुख निलेश घारे तसेच युवसेना जिल्हाप्रमुख सोमनाथ कुटे कसबा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख निलेश जगताप अभिजित पवार यांचा समावेश होता कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवकांनी जोडून कामं केली आहेत राम तोडकरी लोकेश राठोड ऋतिक गलांडे विनोद राठोड गणेश राठोड अनिकेत रावळेकर प्रशांत जाधव सतीश ढेरे तसेच बबलू सुरोसे सचिन कांबळे आकाश चव्हाण ओम चव्हाण अनिकेत गायकवाड प्रतीक देडगे तसेच खंडू बेणकर या सर्वांनी आयोजनाची पूर्ण जबाबदारी उचलून कार्यक्रमामध्ये सक्रिय असा सहभाग घेतला दीपांजली दरम्यान महात्मा फुले यांच्या स्मृतीला अभिवादन करत उपस्थितांनी दिवे प्रज्वलित केले महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून संकल्प फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या संकल्पनेमधनं शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप करण्यात आलं महात्मा फुले यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आयोजित केलेला हा उपक्रम सामाजिक जाणीव असलेला आदर्श उपक्रम ठरलाय महात्मा फुले यांचा स्मृती दिन आहे आणि त्यानिमित्त आम्ही शिवसेनेचे युवा शहर प्रमुख निलेश गिरमे त्याचबरोबर युवासेनेचे सचिव शहराचे आमचे महानगर प्रमुख रवींद्र दांगेकर महिला आघाडीच्या प्रमुख सुदर्शनाथ त्रिगुणाई तसंच किरण सोनावणे मुंबईहून राज्यघटनेच्या संदर्भामधले आपण संविधानची उद्देशिका सगळीकडे पोचावी आणि स प्रत्येक शाखा तिथे संविधान याबद्दलची मोहीम आपण नुकतीच पंचवीस तारखेपासून सुरू केली आणि ती वर्षभर पुढते चालणारे माननीय एकनाथजी शिंदे खासदार श्रीकांत शिंदे यांनी या मोहिमेच्यासाठी म्हणून सक्रिय मार्गदर्शन केलेलं आहे आणि आज आपण त्या उद्देशिकेचं वाचन इथेही केलं आणि शिवसेना भवनात देखील केलं तसंच छोट्या मुलांना पुस्तक वह्यांच्या वाटपाबरोबर महात्मा फुल्यांना कृतीतून आदरांजली देण्याचा आमचा प्रयत्न आहे आज घरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहेत त्या विषयावरती आम्ही काम करत असतानाच आपल्याला कल्पना आहे की नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकाजवळ आलेल्या आहेत तर यामध्ये सुद्धा काम करत असताना राजकीय प्रश्नांबरोबर सामाजिक प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे ज्या ज्या ठिकाणी असं आपल्या कार्यकर्त्यांना वाटेल तुमच्यामार्फत आम्ही विनंती करू इच्छितो की राज्यघटनेच्या प्रती त्यांच्या वस्तीमध्ये त्या गावामध्ये त्यांना मिळवून देणं उद्देशिकेच्या प्रती देणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय सुंदर असा फोटो आणि डॉक्टर बाबासाहेब आंब आंबेडकर आणि एकनाथजी शिंदे यांचं एक छान असं पोस्टर असं सगळ्यांपर्यंत देण्याचा आमचा मानस आहे आणि त्यादृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे आपण बघतोय की काही ठिकाणी दलित समाजाच्या जमिनी सुद्धा प्रयत्न होत आहेत तर या सगळ्याच्यामध्ये ज्या त्याच्यासाठी नेमलेल्या कमिट्या आहेत त्यांचे अहवाल सादर झाल्यावरती आम्हाला त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेता येईल परंतु आठ डिसेंबरपासून अधिवेशन बहुतेक सुरू होईल असं दिसतंय त्यामुळे त्या अधिवेशनातसुद्धा समाजातल्या तळागाळातल्या समाजाचे प्रश्न महिलांसाठीच्या योजना शेतकऱ्यांच्यासाठीच्या अनेक प्रकारच्या सवलती आणि कार्यक्रम हे घेण्याच्यासाठी म्हणून आम्ही वचनबद्ध आहोत हे मला आज महात्मा पुले चामदे ची फुले वाड्याच्यामध्ये सांगत असताना विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता म्हणून अतिशय समाधान महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या स्मृती दिनानिमित्त शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी येऊन क्रांती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस या ठिकाणी पुष्पार अर्पण केला त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे दीपांजलीचा आमचा या ठिकाणी कार्यक्रम असतो यंदाचे पाच वर्ष आहे राज्याच्या सन्माननीय उपसभापती निमंतई गोरे यांच्या हस्ते या ठिकाणी दीपांजलीचा कार्यक्रम याचा शुभारंभ आम्ही या ठिकाणी केला त्याचबरोबर या संतभूमीमध्ये आणि आजोबा राहणाऱ्या सर्व लहान मुलांसाठी आज त्यांना वह्यांचं वाटप देखील या ठिकाणी आम्ही करण्यात आलं त्याचप्रमाणे संविधान दिन असल्यामुळं आणि संविधानामुळे सामूहिक संविधानचं वाचन आम्ही महात्मा फुले वाड्यामध्ये आणि सर्व युवासेना सर्व मातागिनीच्या माध्यमातून या ठिकाणी संविधानाचं देखील वाचन आम्ही या ठिकाणी केलं आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त दिनांक तीस रोजी रविवारी सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण रक्तदानाचा मोठा संकल्प केलाय त्याचं स्थळ शिवसेना अभिरुची मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केले सर्व तरुणांना सर्व युव आणि सर्व माता विनंती करतो की या दोन थोर पुरुषांच्या स्मृती दिनानिमित्त आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलाय आपण या सर्विकाणी यावं आणि अशी या ठिकाणी करू अमोल उदमले सी चोवीस तास पुणे